श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या आणि सूर्यनमस्कार दिनाच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रथसप्तमीची संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये, दोन व्हिडिओ काल केलेले आहेत, त्यामध्ये दिलेली आहे. उपाय, सेवा आणि काही असे छान उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, ते आवर्जून करा, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट प्रगती होईल. त्याचप्रमाणे रथसप्तमीपासून कोणत्या राशींचे नशीब चमकणार आहे याची माहिती स्वामी माझे सर्वस्व या चॅनेलवर आपण दिलेली आहे. ते चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला याही आणि त्याही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवार दिवशी करण्याचा एक अत्यंत प्रभावी आणि जबरदस्त असा उपाय सांगणार आहे. उपाय सांगण्याच्या आधी किंवा ती सेवा सांगण्याच्या आधी मला तुम्हाला हे सांगावेसे वाटते की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कष्ट करणे हे अगदी अनिवार्य आहे. म्हणजे कष्ट हे केलेच केले पाहिजेत आणि त्याचबरोबर कर्म चांगले ठेवले पाहिजेत. या सगळ्याच्या जोडीला नशिबाची साथ म्हणून आपल्याला उपाय आणि सेवा थोडे उपयोगी पडतात आणि त्यामुळे आपली प्रगती होते. उपाय करून नुसते जीवन जगता येत नाही किंवा उपाय करून कुणीही आपल्याला हातामध्ये पैसा आणून देत नाही, हे अटळ सत्य आहे. तुम्हाला त्यासाठी हातपाय चालवले पाहिजेत. जे काम तुम्ही करता ते अत्यंत प्रामाणिकपणे केले पाहिजे आणि एकाला जोडून दुसरा बिझनेस काहीतरी असा केला पाहिजे जेणेकरून तुमची प्रगती होईल. आणि त्यासाठीच हे उपाय आपल्याला काम करतात की नशिबाची जोड देण्यासाठी उपाय नेहमी काम करत असतात. त्यामुळे नुसतीच अंधश्रद्धा कोणत्याही विषयावर बाळगू नका की मी पारायण करेन, मी 3-3 तास देवापुढे बसेन किंवा मी हा उपाय करेन आणि माझ्या मी लखपती होईन, असं कधीही होत नसतं, माझ्याच नाही कोणाच्याही उपायांनी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला गुरुवारी म्हणजे उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. ज्यांची अडचण असेल, मासिक धर्म किंवा सुतक सोयर असेल त्यांनी नेक्स्ट गुरुवारी किंवा कोणत्याही गुरुवारी केला तरीही चालेल. गुरुवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचे आहे. आता पिंपळाचे झाड का, तर पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी तसेच अनेक देवी देवता आणि पितृंचा सुद्धा वास असतो, म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला जायचे आहे. भगवान नारायण म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर नेहमी विराजित असतात आणि पौर्णिमेला सुद्धा विराजित असतात असे म्हटले जाते. पिंपळाचे झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे आणि पूजनीय वंदनीय असे ते पिंपळाचे झाड आहे. पिंपळाचे झाड घराच्या इथे लावावे का असे बरेच प्रश्न मला येतात, तर त्याविषयी थोडक्यात माहिती सांगते की पिंपळाचे झाड हे आपल्या घराच्या कुंडीत वगैरे न लावता जर तुमचं मोकळ्या जागी घर असेल तर घरापासून थोडे लांब म्हणजे साधारण एक 5 फूट लांब असे तुम्ही ते झाड कुंडीत किंवा खाली लावू शकता किंवा टेरेसवर लावू शकता. मात्र त्या पिंपळाच्या झाडाची मुळे तुमच्या घरामध्ये नाही आली पाहिजेत किंवा कुठं भिंतीमध्ये जर ते रोप उगवलं आहे अशी रोपं चालत नाहीत. असे रोप शनिवारी काढावे आणि तुम्ही कुठल्याही एखाद्या रानामध्ये किंवा झाडात रस्त्याच्या कडेला ते रोप लावू शकता. अन्यथा पिंपळाचे झाड शक्यतो रानात किंवा रस्त्याच्या कडेलाच लावावे अशी मान्यता आहे. पण हल्ली कुंड्यांमध्ये लावतात, लावलं तरी हरकत नाही. त्याची तशी तुम्ही सांभाळ करायचा, त्याची पूजा करायची, त्याचप्रमाणे त्याच्या ज्या काही आहेत थोड्याशा रीतीभाती त्या तुम्हाला पाळाव्या लागतील जर तुम्ही घरापाशी पिंपळाचे झाड लावत असाल तर. कारण पिंपळाच्या झाडांवर म्हणतात की पितृसुद्धा वास करतात, त्यामुळे त्याची शुद्धता, त्याची सगळी सेवा आपल्याकडून होणार असेल तरच पिंपळाचे, उमराचे आणि वडाचे झाड घराच्या इथे लावावे. अन्यथा आपल्याला जर लावायची इच्छा असेल तर कुठल्याही एखाद्या शेतात किंवा रस्त्याच्या कडेला लावावे आणि त्याला जमेल तेव्हा पाणी घालावे. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची जो कोणी पूजा करतो आणि 21 प्रदक्षिणा घालतो, पाण्यामध्ये थोडीशी साखर घाला आणि प्रत्येक शनिवारी मारुतीच्या देवळापाशी असलेल्या पिंपळाच्या झाडाला 21 प्रदक्षिणा घाला. तुमच्या आयुष्यातील निम्मे प्रश्न, निम्मे काय मी सांगते 90% प्रश्न सुटण्यास मदत होईल. सोबत पुन्हा एकदा सांगते, कष्ट हे करणेच करणे आहे. आता आजच्या उपायाकडे वळूया. गुरुवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाचे जर खाली पडलेले पान मिळाले तर त्याहून चांगले स्वच्छ टवटवीत पान असावे. नाही मिळाले तर आधी तुम्हाला झाडाशी प्रार्थना करायची आहे की मी तुझे एक पान तोडतो आहे आणि माझ्या म्हणजे माझ्याकडून ही परवानगी मागायची. थोडक्यात झाडाची पान फांदी जे काही आपण तोडतो, पानच तोडायचे आहे, तर आधी परवानगी मागायची, पूजा करायची झाडाची, दिवा लावायचा, पाणी घालायचे आणि त्यानंतर एक स्वच्छ टवटवीत असे पान पिंपळाच्या झाडाचे तोडायचे. ते तुम्हाला घरी आणायचे आहे. घरी आणल्यानंतर ते गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कपड्याने पुसून घ्यायचे आहे, ज्याने आपण देव पुसतो त्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर हळदीने तुम्हाला श्रीम मंत्र लिहायचा आहे. श्रीम मंत्र तुम्हाला हळदीने त्याच्यावर लिहायचा आहे आणि देवघरात त्याची पूजा करायची आहे. भर 12ला तोडून आणू नका, एकतर सकाळी 9 वाजता तोडून आणा, 10 वाजता तोडून आणा किंवा मग सरळ संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान तोडून आणा. संध्याकाळी 7 नंतर नाही, 6:30 नंतर नाही आणि भर दुपारी 12 वाजता नाही, हे लक्षात ठेवा. आता हे पान आणल्यानंतर देवघरात त्याची दररोज तुम्हाला पूजा करायची आहे. श्रीम मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि 8 दिवस हे पान असेच ठेवायचे आहे. दररोज प्रार्थना करायची आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा माझ्या घरामध्ये वास असू दे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकू दे. मी लक्ष्मीची जाण ठेवेन, मी माता विष्णूंची जाण ठेवेन, कधीही म्हणजे त्या गोष्टीवर उतणार नाही, मातणार नाही. साक्षात विष्णूंची पूजा केल्याचे पुण्य तुम्हाला मिळते जेव्हा तुम्ही त्या पानाची पूजा करता. पुढचा गुरुवार आला की हे पान त्याच झाडाखाली ठेवावे किंवा एखाद्या मातीमध्ये पुरावे किंवा त्याच झाडाखाली ठेवावे आणि दुसरे पान आणावे. असे सलग 21 गुरुवार तुम्हाला करायचं आहे. मध्ये अधे एखादा गुरुवार जर तुमचा पिरियडमुळे किंवा काही कारणाने चुकला तरीही चालेल. फक्त एकूण 21 गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुम्हाला शेवटच्या गुरुवारी तुम्हाला पुन्हा एकदा झाडाची, म्हणजे प्रत्येकच गुरुवारी तुमच्याकडून झाडाची पूजा घडली पाहिजे आणि झाडाची परवानगी काढूनच तुम्हाला ते पान सुद्धा आणायचे आहे. शेवटच्या गुरुवारी झाडाच्या इथे तुम्हाला एखादा पांढरा मिठाईचा नैवेद्य ठेवायचा आहे किंवा पीठ आणि साखर मुंग्यांना खाऊ घालायचा आहे आणि तुम्ही नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला 21 प्रदक्षिणा घालून माघारी यायचं आहे. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसते असंही मला कमेंट्स येतात. अशा वेळेस स्वतःभोवती 21 प्रदक्षिणा घालाव्यात आणि घरी माघारी यावे. हा उपाय करताना कोणाशी बोलू नये, घरी येताना मागे वळून बघू नये. घरी आल्या आल्या हा उपाय करावा आणि मगच तुम्ही कुणाशी बोलू शकता. मध्ये आधे कुणी तुम्हाला टोकू नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी म्हणजे 21 गुरुवार या पानाचा उपाय करायचा आहे. याचे लाभ तुम्हाला धनलाभ, आर्थिक लाभ अर्थातच, त्याचप्रमाणे नोकरीत यश, व्यवसायामध्ये यश, या सगळ्यामध्ये यश येण्यास तुम्हाला हमखास मदत होईल आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये भरभराट सुखशांती लाभेल. सुखशांती समृद्धी याचा अर्थ फक्त लाखो करोडो रुपये नाही, तर घरामध्ये संपूर्ण शांतता लाभणे, आनंद लाभणे याला सुद्धा सुखच म्हणतात. सुख आपल्या मान्यावर आहे. अपेक्षेपेक्षा जास्त किंवा कॅपॅसिटीपेक्षा जास्त मागूही नका. नशिबात असते तेवढे आपल्याला अवश्य मिळते, हे नेहमी लक्षात ठेवा. आजचा उपाय कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर कृपया चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.